जय शिवराय मित्रांनो, पीक विमा दोन हजार चोवीस याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं होतं आणि शासनाच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करून देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. परंतु आता याच्यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र करण्यात आले आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आणि एकूण त्यांचे महसूल मंडळे किती पात्र करण्यात आले हे आपण बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर हा पीक विमा कधी भेटू शकतो याची पण माहिती आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये एकूण सोळा जिल्ह्याची माहिती बघणार आहोत. सोळा जिल्ह्यामधील एकूण किती महसूल मंडळे पीक अग्रिम पीक विम्यासाठी मंजूर केलेली आहेत हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामधील एकूण बेचाळीस महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि येथील जे काही पीक असेल तर त्या सोयाबीन पिकासाठी अग्रिमचा पंचवीस टक्के प पीक विमा मंजूर केला गेलेला आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामधील एकूण पन्नास महसूल मंडळे पात्र करण्यात आले आहेत, याच्यासाठी सुद्धा सोयाबीन या पिकासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामधील एकूण त्र्याण्णव महसूल मंडळे पात्र करण्यात आले आहेत आणि हे सुद्धा सोयाबीन या पिकासाठीच पात्र करण्यात आले आहेत. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यामधील एकूण तीस महसूल मंडळे पात्र करण्यात आले आहेत आणि सोयाबीन या पिकासु पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आला आणि येथील अधिसूचना काढून सुद्धा या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून देखील पीक विमा जमा झाला नाही. त्याच्यानंतर लातूर तालुक्या जिल्ह्यामधील एकूण साठ महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत आणि हा सुद्धा सोयाबीन या पिकासाठीचाच पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर धाराशिवमध्ये एकूण सेहेचाळीस महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर संभाजीनगरमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा सोयाबीन या पिकाचा मिळणार आहे. त्याच्यानंतर बीडमधील एकूण सत् सत्तावन्न महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि येथील सर्व शेतकऱ्यांना अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा सोयाबीन या पिकाचा मिळणार आहे. त्याच्यानंतर यवतमाळमधील एकूण एकशे दहा महसूल मंडळे पात्र करण्यात आले आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना जे काय हे असं म्हणजे तेथील अधिसूचना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून काढण्यात आलेला, म्हणजे या शेतकऱ्यांचा प्रश्न सध्या मोकळा आहे. परंतु यांच्यासुद्धा खात्यावर ही पीक विमा कधी जमा होऊ शकता हे आपण थोड्या वेळात बघणार आहोत. त्याच्यानंतर अमरावतीमधील एकूण एक्क्याण्णव महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि येथील सर्व शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा सोयाबीन या पिकाचा पीक विमा मिळणार आहे. त्याच्यानंतर अकोलामधील एकूण बाव बावन्न महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि येथील सर्व शेतकऱ्यांना सोयाबीनचा अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्याच्यानंतर सोलापूरमधील एकूण सेहेचाळीस महसूल मंडळे आणि वाशिममधील एकूण चौवेचाळीस महसूल मंडळे आणि येथील सर्व शेतकऱ्यांना सोयाबीनचा अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्याच्यानंतर अहिल्यानगरमधील एकूण नव्वद महसूल मंडळे पात्र करण्यात आले आणि येथील सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकासाठी अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्याच्यानंतर नाशिकमधील एकूण सत्तेचाळीस महसूल मंडळे पात्र आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा मिळणार आहे. त्याच्यानंतर नागपूरमधील एकूण बावन्न महसूल मंडळे तर मित्रांनो, एकूण सोळा जिल्ह्यातील पात्र शेतकरी, त्याच्यानंतर पात्र महसूल मंडळ हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये नेमका ह्या शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, ज्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटपाचा जे काय शासन निर्णय निघाला आहे, अधिसूचना निघाल्या आता, तर अशा सर्व शेतकऱ्यांना येणाऱ्या एक ते दोन आठवड्यामध्ये ही पंचवीस टक्के रक्कम जमा होऊ शकते. आणि जे काय उर्वरित जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना साधारणतः जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांचा क्लेम कॅल्क्युलेट केला जाईल आणि हा प क्लेम कॅल्क्युलेट केल्याच्या नंतर त्यांचा जे काय निकाल लागल्याच्या नंतर ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा येणारा पंचवीस टक्केचा पीक विमा जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट पीक विमा दोन हजार चोवीस खरीप पंचवीस टक्के अग्रिम, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता पीक विम्याविषयी नवीन जे काही अपडेट येईल ते अपडेटसुद्धा तुम्ही तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्की कळवलं जाईल. त्याच्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.